नमस्कार. अक्षय पार्वती आजीला म्हणतो, आजी खरं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तू खोटेपणा केलास. आधी तर तुम्ही सगळ्यांनी माहीला या घरात आणलंच, पण जेव्हा माझी खरी रमा या घरात आली तेव्हा तिला या घरातून बाहेर काढण्यासाठी तू माहीला रमा म्हणून या घरात आणलंस. खरंच मला तुझी कमाल वाटते. अगं तू सगळंच विसरलीस? या घरासाठी, या घरातल्या लोकांसाठी रमाने काय काय केलंय ते. तेव्हा पार्वती आजी म्हणते, अक्षय पुरे. अरे अक्षय जरा विचार कर, आपल्या स्टँडर्डचा विचार कर. अक्षय जर का माहीचा तू विचार केलास तर बरं होईल. अक्षय तू माहीसोबत जर का संसार केलास तर तुझ्या प्रत्येक कामात ती तुला योग्य ती मदत करेल, पण रमाची मात्र तुला मदत होणारच नाही. अरे ती अशिक्षित आहे रे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे, तुला बोलायला दिलं म्हणून काही बोलू नकोस आणि माझ्याशी या पद्धतीने आवाज चढवून तर बोलायचंच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशी बोलणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आता तर काय करावं तेच मला कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तुला काय वाटलं तू काही करशील आणि माझ्या रमाला माझ्या आयुष्यातून बाहेर काढून या मूर्ख मुलीला माझ्या आयुष्यात आणशील? हे बघ माही, मी तुझ्यामुळे या धक्क्यातून बाहेर नक्कीच आलोय, पण तुझ्यामुळे वरती मात्र प्रेम नाही करू शकत, कारण माही मी फक्त आणि फक्त रमाचाच आहे आणि रमाचाच राहणार. तेव्हा लगेच माही बोलते, पण का अक्षय? अक्षय तू माझा का होऊ शकत नाही? माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तू जर का असा वागत असशील तर खरंच मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, मला तर आता काही एक बोलायचं नाही आणि मला काही एक बोलण्यात इंटरेस्टसुद्धा नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही कोणीच माझ्या वाटेला यायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. त्यावेळेला अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच माही बोलते, अक्षय, अक्षय तुझं माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हा तुझा गैरसमज आहे. तेव्हा रमा तिथे येते आणि रमा बोलते, काय ना माई, तुला मी हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. एक वेळ तू माझा चेहरा घेशील पण माझं मन मात्र तू घेऊच शकत नाहीस ना. मनाचं काय माही, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची, अक्षय माझे आहेत आणि माझेच राहणार.
अगं आमचं एकदा नाही तर तीन तीन वेळा लग्न झालंय, जरा विचार कर. तेव्हा मात्र माही बोलते, रमा पुरे हा, मी अक्षयला माझ्यापासून दूर झालेलं सहन नाही करू शकत. तेव्हा अक्षयला खूप राग येतो आणि अक्षय माहीचा हात धरतो आणि माहीला फरफटत घराबाहेर काढतो आणि माहीला बोलतो, चालती पड माझ्या आयुष्यातून, तुला मुळात माझ्या आयुष्यात यायची गरजच नव्हती, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आयुष्यात यायची? खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आता किती झालं तरीसुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू माझ्या आयुष्यातून कायमचं निघून जायचं म्हणजे जायचं आणि परत कधीच तू माझ्या समोरसुद्धा यायचं नाहीस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मी कोणालाही माफ करू शकत नाही म्हणजे नाही. पार्वती आजी, खरं तर तू रमाची माफी मागितली पाहिजेस. तेव्हा पार्वती आजी बोलते, का अक्षय, मी त्या रमाची माफी का मागू आणि काय गरज आहे माफी मागायची? एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, कितीही काही झालं तरीसुद्धा मी रमाची माफी मागणार नाही म्हणजे नाही आणि मला रमाची माफी मागण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र माई खूपच चिडलेली असते. माई मोठ्याने बोलते, अक्षय तू मला घराबाहेर काढलंयस पण तुझ्या आयुष्यातून मात्र मी जाणार नाही, काही झालं तरी मी माझी जागा घेणार म्हणजे घेणारच. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, चल निघ, अगं त्या दिवशी सुद्धा जड मनाने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, खरं तर इच्छाच नव्हती तुझ्याशी नीट वागायची, पण रमाचा आणि माझा ऑलरेडी प्लॅन ठरलेला आणि त्यानुसारच आम्ही वागलो. तेव्हा मात्र रमा बोलते, काय माही, तुला काय वाटलं, तू शिकलेली आहेस म्हणजे तू चार पावलं माझ्या पुढे असशील? काय आहे ना, तू असशील चार पावलं माझ्या पुढे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे इथे माझा संसार पणाला लागला होता आणि काही झालं तरीसुद्धा मी माझ्या संसारात कायम मीच जिंकणार, बाकी कोणीही नाही. तू आताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालती हो आणि मला तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही माई. तेव्हा मात्र माही मोठ्याने बोलते, रमा तू खूपच घाणेरडा प्लॅन केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रमा तू जे काही वागलीस ना ती खूपच चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला शिक्षाही देणारच. तेव्हा मात्र रमा खूप चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे माही पुरे, अगं काय चाललंय काय तुझं? खरं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे.
पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला मी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माही मोठ्याने बोलते, आजी अहो काहीतरी बोला ना, आजी मला या घरात यायचं आहे. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अरे अक्षय, अरे जरा विचार कर, अरे तू काय वागतोयस कळतंय का? अक्षय जरा तू विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झाला, विचार कर म्हणजे? आजी खरं तर मला तुझ्यावरती हात उचलावासा वाटतोय, कारण तू माझ्या आयुष्याची घडी विस्कटायला निघाली होतीस. खरं सांगायचं तर आजी मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. माझ्या आयुष्याची वाट लावणाऱ्या बाईला मी माझ्या आयुष्यात कधीच येऊ देऊ शकत नाही. आत्ताच्या आता तू रमाची माफी माग, नाही तर तुला या घराबाहेर काढायला मी मागे पुढे बघणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माही मोठ्याने बोलते, अक्षय अरे तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अक्षय जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात मला तुमचं वागणंच पटत नाही अक्षय, तुम्ही असं का वागताय तेच कळत नाही, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या गोष्टी इथल्या इथे थांबवा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणत्याच गोष्टीवरती बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र माही खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने पार्वती आजीला योग्य तो धडा शिकवला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.